मी शिंदे साहेबांचा PA बोलतोय. अरे, साईडवर बाजू बस ना. काय इकडे तिकडे काय उठवताय? हा, साक्री तालुक्यातले PA साहेब, हा, शिंदे साहेब आहे ना? हा, ज्यांना बी काही योजना आणायची असेल ते मी सांगून देतो, ती योजना आणायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? आणि जे कुवारे कुवारे आहेत, त्यांना बायका नियोजन करून दिली तर बरं का? आणि हा, आणि जे ज्यांना संडास दिले आहेत ना, त्यांनी हा कायला दैडी पण देता. हा, बरोबर आहे की नाही? आता गौऱ्या भरून मग ठेवून द्यायच्या, पावसाळ्याला काम येतील अशा. हा, आणि हे बघ, त्या किमा आले आहेत ना, त्यांचा KYC झालाय का कोणाचा? बाकी आहे ना, KYC करावं लागेल. असं आहे का? हा बाई, तुमचं KYC बाकी आहे का?
KYC.
हा, घ्या, घ्या.
हा भाऊ, माझा KYC बाकी, आमचा पैसा बाकी आहे पडाचे.
तुमचा पैसा बाकी आहे का?
तुमचे पैसे का पडत नाही, मला ठाऊक आहे. तुमचा पती जेव्हा पैसे पडतील, तेव्हा तुम्हाला बाजारात घेऊन जातो. आता तर मी बघत राहतो सर्व. मी हेलिकॉप्टरवरती बघून राहतो, तरी आता लोक एकट्या जायचा, आता बायकोला सोबत घेऊन जातात, त्यांचे 1500 रुपये पडतात. म्हणून आता बायकोला पण यात्रात घेऊन जातात. पहिले कोणी घेऊन जात नव्हता. शिंदे साहेबांची तब्येत बिघडलेली आहे. अरे, दोन थाया भात खायनास तू, नाना पोटना असता आणि तब्येत कस काय? अरे, तुम्हारा पैसा क्यों नहीं पड़ता? KYC करना पड़ेगा, KYC करना पड़ेगा, तब हम पैसा डलवाएंगे खाते में. KYC करने का अकाउंट पहले हम बोलते थे, बोलो, खाता खोलो. अरे, पति बोलता है, वो का मोदी पैसा डालेंगे, नहीं डालेंगे, ऐसा बोल रहा था. अभी तक खाता भाऊ डालले तर 1500 रुपये होता ना.
काय बोलता, काय बोलता?
आता मला नागपूरला जायचे आहे, सोलापूरहून वांधा जायचे आहे. आता.